नमस्कार. आज 14 जानेवारी मकर संक्रांत. एक शुभेच्छा माझीही या उपक्रमात मी सौ सरोज सुरेश गाजरे, भाईंदर ठाणे इथून माझी एक स्वरचित रचना सादर करते. कवितेचं शीर्षक आहे मकर संक्रांत तिळगुळ. ढंग मराठी रंगकलेचे वाटू तिळगुळ, नववर्षाचा पहिला सण मकर संक्रांत. माणसातील माणुसकीला येई ग जाग, प्रतीक स्नेह मैत्रीचे पतंगनी संक्रांत. शाली स्वेटरानं जाईना थंडी गुलाबी, खाऊ मूग बाजरी तीळ हलवा. पिकलाय ग शेतामध्ये गहू हरभरा, सुहासिंना देऊया उसाचा करवा. जीवनातले दुखरे क्षण सोडून देऊ, सर्व न्याय निवाडा त्या देवावर सोडू. चला तर मग नववर्षाचे स्वागत करू, क्षण असे हे आनंदाचे नातेसंबंध जोडू, नातेसंबंध जोडू. धन्यवाद.